गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शनिवार आहे. मार्केटला सुट्टी आहे, त्याच्यामुळे निवांत चालू केलेलं आहे. उशीर झाला त्याच्यामुळे बाग बंद झाली. इथं टायमिंग लिहिलेलं आहे बघा. बागेच्या बाहेर मात्र बसायला त्यांनी कट्टा केलेला आहे. ही सोय चांगली केली. जरी बागेत एंट्री नसली तरी बाहेर बसून एन्जॉय करता येतं इथं. बरीचशी शेजारी दोन कंपनीज आहेत, त्या कंपनीतली मुलं सुद्धा इथं येऊन एन्जॉय करत असतात. गप्पा मारणे, चहा पिणे वगैरे वगैरे. तर साडेदहा वाजता टायमिंग, साडेसहा ते साडेदहा, साडेचार ते आठ असं टायमिंग आहे. ठीक आहे. मार्केट काल रेट कट झाल्यानंतर वाढलं होतं, पण मोठ्या लोक जे जे नेहमीप्रमाणे सायकॉलॉजीशी खेळतात तशा पद्धतीने ते सायकॉलॉजीशी खेळ खेळले आणि त्यांनी प्रॉफिट बुकिंग म्हणा किंवा ऑफलोड करून परत विकत घेणे असले प्रकार केलेले आहेत काल. तर त्याच्यामुळे ऑफलोडिंग केल्यानंतर मार्केट खाली गेलं आणि त्याच्यानंतर ते त्याच पॉइंटला कन्सॉलिडेट होत राहिलं. तर अशा पद्धतीने ते आपल्याशी खेळतात की कन्सॉलिडेशनमध्ये त्यांनी वरती माल विकला आणि परत खाली विकत घेतला. जेव्हा एक एक कोटी शेअर्स हे विकले जातात आणि नंतर ते पाच रुपयाच्या भावाने परत खरेदी केले जातात, तेव्हा त्याचा प्रॉफिट हा पाच कोटी रुपये असतो, हे लक्षात घ्या. आपण काय दहा शेअर विकत घेतले, शंभर विकत घेतले तर पाच रुपयाने काय फार मोठा फरक पडतो. पाच पन्नास रुपये, पाच पाच पन्नास रुपये पाचशे रुपयापर्यंत फरक जातो. त्यांनी काय आपल्याला फार मोठा फरक पडतो अशातला भाग नाही. पण ही लोक अशा पद्धतीने करतात, त्यांना त्याच्यासाठी रिटेलर्सच्या बाबतीत खेळावं लागतं, थोडंसं रिटेलर्सच्या माइंडशी खेळावं लागतं, सायकॉलॉजिकली खेळावं लागतं. आणि हे खेळलं तर त्यांना व्यवस्थित शेअर्स विकता येतात, विकत घेता येतात. कालचा जर का तुम्ही ग्राफ पाहिला बारा नंतर, विशेषतः बारा वाजेपर्यंत मार्केट अप होतं आणि त्याच्यानंतर हे प्रॉफिट बुकिंग झालेलं आहे. तर त्याच्यानंतरचा ग्राफ तुम्ही पाहिला तर कसे ते ॲक्युमुलेट करतायत हे तुमच्या लक्षात येईल की ही लोक, मोठी लोक किंवा ऑपरेटर्स हे माल ॲक्युमुलेशन करायला त्यांनी सुरुवात केली. ॲक्युमुलेट करत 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 जेव्हा शेअर वर गेले तेव्हा त्यांनी धप दिशेने ते शेअर पाडले. पाडण्याची ट्रिक असते, कधीतरी सांगेन मी. तर त्यांनी हे शेअर्स पाडले आणि परत ॲक्युमुलेशनला सुरुवात केली. हे तुम्हाला छोटे छोटे डोंगर तुम्हाला कंटिन्युअस शेवटपर्यंत दिसत राहतील. म्हणजे जेवढं त्यांनी वर विकलं तेवढं सगळं त्यांनी खालच्या लेवलला खरेदी केलं. तर अशा पद्धतीत हा खेळ चालतो. म्हणजे जेव्हा मार्केट पडायला सुरुवात झाली तेव्हा सगळ्यांना वाटलं की आता काही खरं नाही, आता मार्केट पडणार आहे, म्हणून न विकणारे न विकायचे शेअर सुद्धा विकून मोकळे झाली लोक आणि हे यांनी विकत घेतले खालच्या लेवलला. अशी ही बनवाबनवी चालते. तर आपल्याला हेच शिकायचं आहे. पहिलं मार्केटचे फंडामेंटल शिकायचे, दुसरी गोष्ट सायकॉलॉजी शिकायची. आणि सायकॉलॉजी जर शिकली तरच आपल्याला पुढं यशस्वीरित्या आपल्याला त्या मधून मोठा प्रॉफिट, शेअर मार्केटमधून मोठा प्रॉफिट आपल्याला काढता येईल. तर अशा प्रकारच्या या गोष्टी आहेत. ही आमची लेन आहे बघा. ह्या प्रायव्हेट रस्ता आहे, म्हणजे हा कॉर्पोरेशनला दिलेला रस्ता नाही आहे. त्याच्यामुळे याच्यात पार्किंगला सुद्धा पैसे घेतले जातात. हे बघा, इकडं लॉ कॉलेज रोड आहे, हा दामले पथ आहे आणि हा टोटली प्रायव्हेट आहे. इथं दोन कंपनीज पण आहेत. या कंपनीजना स्वतःचं पार्किंग पुरत नाही तर त्यांनी भाड्यानी जागा घेतलेली आहे त्यांच्या कंपनीच्या समोर रस्त्यावरती, आणि तिथं ते गाड्या लावत असतात. खूप शांत आणि खूप छान लेन आहे. फारशी रहदारी नसते इथं. आत्ता कदाचित ऑफिसेसची सकाळची वेळ असल्या कारणाने थोडीफार रहदारी वाटतीये, पण तसा बोळ शांतच असतो. आणि ही आपली बाग आहे बाहेर, अगदी छोटीशी बाग आहे, म्हणजे तुम्ही तर पाहिलेलीच आहे ही.
झालं का?
हे बघ किती छोटी आहे.
काय येड्यासारखं. आता त्यांच्याकडनं घेतलं ती कस्तुरीची आई, तिला आलाय मोबाईलवर टाइम टेबल. हा बावळट आहे.
आला असेल. तिला म्हणलं माझं तेव्हा मावशी चालल्या. मावशी चालल्या.
चला मित्रांनो, आज शनिवारचा दिवस एन्जॉय करा, सुट्टी एन्जॉय करा, विकेंड एन्जॉय करा, फिरायला जा. पैसे मिळवलेले असतील, प्रॉफिट बुक केलेला असेल तर त्यातला पाच दहा टक्के तरी खर्च करा, म्हणजे अजून उत्साह येईल.
चला, जाऊ का मी? बाय बाय, खाऊन पिऊन घ्या आता.
चलो बाय मित्रांनो. ही माझी नात.
काय करायचं?